दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी B J चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबई यांच्याकडून निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. B J चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबईचे सुरूभाई, जयश्रीबेन, राहुलभाई, दक्षाबेन, साजिलजी, निशितजी, चांदनीजी, फाल्गुनीजी और पटेल अव किराणा हिंदुजा यांच्याकडून बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात आले. आणि या ठिकाणी प्रेरणा मिळालेली आहे ती श्री स्वास्तिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबई, कमलेशभाई सावला एवं पियुषभाई सा जैन यांच्या मार्गदर्शनात ही सेवा पार पार पडत आहे. आणि आजचा विशेष मेनू आहे शेंगोळे भात, डाळ शेंगोळे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
नाही रे नाही गुणाचे कोणी, नाही रे नाही गुणाचे कोणी, नाही रे नाही गुणाचे कोणी. हो अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून. नाही रे नाही गुणाचे कोणी, नाही रे नाही कुणा.
निवाऱ्याची गरज आहे असे हे आमचे आज या ठिकाणी गुलाब भाऊ, इकडे बाय गुलाब भाऊ, इकडे बाई, थांब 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 थांब. गुलाब भाऊ या ठिकाणी त्यांची दाढी कटिंग करून स्वच्छ झालेले आहेत. बस या खुर्चीवर, बस बस इकडे, अगदी स्वच्छ झालेले आहेत. आणि गुलाब भाऊ भद्रावती या शहरामध्ये अत्यंत वाईट अवस्थेमध्ये, जवळपास त्यांच्या अंगावर सहा ते सात किलो डांबर निघाला आणि डांबराला चिपकलेली असलेल्या त्यांच्या त्या बॉटला आणि अंगावर कपडा सुद्धा नाही, नग्न अवस्थेमध्ये फिरत असलेला हा गुलाब आज Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे पोहोचला आणि या ठिकाणी भद्रावती पोलीस स्टेशन मार्फत आता निवारा केंद्रावर त्यांना निवारा देण्यात आला. आणि आज गुलाबमध्ये बराच बदल झालेला आहे. जवळपास चार दिवस झाले त्यांना इथे आणून, चार दिवसामध्ये बराच बदल या गुलाबमध्ये झालेला आहे. आपण सर्वांनी केलेले सहकार्य यशस्वी होण्याच्या मागे खरा मोठा वाटा सगळ्या आपल्या सर्वांचा आहे. कारण अशा निराधारांना खऱ्या मायेची, खऱ्या निराधार आधाराची गरज यांना आहे. आणि अशा यासाठी Nanddeep foundation YouTube Nanddeep foundation Yavatmal बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र काम करते आहे. मित्रो, ज्यांना समाजामध्ये कोणीही जवळ केलं जात नाही, त्यांना दूर लोटलं जातं, घर असून सुद्धा त्यांना परिवार स्वीकारत नाही, अशा निराधारांसाठी Nanddeep Foundation करीत असलेल्या कार्याला आपण सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मदत करावी, जेणेकरून ही सेवा अशीच अफाट सेवा चालत राहणार आहे. आज आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रावर एकूण एकशे बहात्तर बेघर बांधव आहेत, जे निराधार आहेत, निराश्रित आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना गाव नाव नाही, असे निराधारांना मायेचा आधार देणारी सामाजिक संस्था Nanddeep Foundation यवतमाळ. जय हिंद, जय गाडगे.